हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्याच अगदी अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी एक रेसिपी शेअर करते, विदर्भ स्पेशल लसणाच्या पाल्याचे आक्शा. आमच्याकडे आक्शा म्हणतात. आमच्याकडे तर खास करून चिले डोसे असे कोणी म्हणत नाही, सगळेच आक्शा म्हणतात. पण आत्ता ज्यांना आक्शा माहीत नाही त्यांना समजण्यासाठी आपण लसणाच्या पालाचे डोसा म्हणूया. आणि हिंदीमध्ये तर चिले म्हणतातच, लसणाच्या पालाचे चिले म्हणतात हिंदीमध्ये. तर आमच्याकडे एकदम गावखेड्यामध्ये, सिटीमध्ये सुद्धा लसणाच्या पालाचे आक्साच म्हणतात विदर्भामध्ये. तर तेच आपण बनवणार आहोत. तर इथेच आमच्या घरमालकाच्या इथून मी थोडेसे लसणाचे पाला तोडले होते, म्हणजे आणले होते, तोडून आणले होते आणि त्याचे आक्शा बनवणार आहे. तर आक्शा कसे बनवायचे, ताजा फ्रेश असा लसणाचा पाला आहे, जस्ट आणला मी आणि बारीक बारीक चिरून घेते. जर आपण पाट्यावर वाटलं तर त्या बनवलेल्या आक्शा अजूनच चविष्ट लागतात. पण आता आपल्याकडे पाटा वगैरे नाही आणि आता यांत्रिक युग आहे, प्रत्येकच घरामध्ये मिक्सर मशीन असते, तर मिक्सर मशीनमध्येच बारीक केला जातो. तर अशा पद्धतीने बारीक कापले, बारीक म्हणजे थोडेफार मोठे असले तरी चालते, मिक्सर मशीनमध्ये बारीक होऊन जातं. अशा पद्धतीने पाला कट केलेला आहे. आणि आक्शा बनवायला नवीन तांदळाचा पीठ लागतो. नवीन तांदळाचं पीठ असेल तर टेस्टीसुद्धा लागतात आणि ताव्यावरती काढायला निघायला आक्शा अजिबात त्रास देत नाही, लगेचच असे डोस्यासारखे कुरकुरीतसुद्धा होतात आणि झटपट असे तव्यावरून निघून जातात. ह्या वर्षी ह्या सीझनचं लसणाच्या पालाच्या आक्शा मी पहिल्यांदाच करते आहे, कारण मी लावलीच नाही लसणाचे वाफे वगैरे. आणि स्वतःच्या लसणाचे वाफे लावले असतात तर आपण केव्हाही तोडतो, केव्हाही बनवतो, पण मी लावली नाही, त्याच्यामुळे दुसऱ्याला आपण मागतो, त्याच्यानंतरच बनवतो. तर पहिल्यांदाच बनवते ह्या सीझनचे मी. आणि आत्ता लसणाचे पाला चिरून झाल्यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण माती वगैरे लागलेली असते, याच्यासाठी स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याच्यानंतरच बारीक करायचं. आणि जेव्हा आपण मिक्सरमध्ये बारीक करतो त्यावेळेस मी आधीच तांदूळ भिजवून ठेवले होते, तुम्हाला दाखवते, वाटीभर तांदूळ भिजवून ठेवले होते.
लसणाचा पाला आणि तांदूळ एकत्र बारीक करायचे. त्याच्याने काय होते, जे लसणाचा पाला आहे तो जरा जठर वगैरे असेल तर लगेच मुरून जातो. आणि माहीत नाही पण आता आमच्याकडे पूर्वापार चालत आलेला आहे की लसणाचा पाला आणि तांदूळ दोन्ही मिळून एकत्र बारीक करतात. त्याच्याने लसणाचा पालासुद्धा बारीक होतो. लसणाच्या पाल्याचे आक्शा २ प्रकारे करतात, एक तिखट मिठाचे आणि गोड अशा २ प्रकारच्या करतात. ज्यांना गोड आवडतात ते गोड टाकून म्हणजे साखर टाकून करतात आक्शा आणि ज्यांना तिखट मिठाचे आवडतात ते तिखट मिठाचे करतात. मला तर लहानपणापासून गोडचे आक्शा अजिबात नाही आवडत आणि माझ्या आईकडे सगळ्यांनाच गोडचे आवडत होते. मग माझी आई गोडचेच करायची आणि माझ्यासाठी सेपरेट माझ्यासाठी म्हणून तिखट मिठाचे करत होती. आणि मी आता स्वतः माझ्या इथे करते तर मी फक्त आणि फक्त तिखट मिठाचे करते, गोडचे आक्शा यांना नाही आवडत. आणि इथे लसणाच्या पालाबरोबरच कोथिंबीर आणि हिरवे मिरच्या चवीपुरते घेतलेले आहेत, त्याचबरोबर जिरासुद्धा चवीपुरता. हे बघा, अशा प्रकारे लसणाचा पाला बारीक केलेला आहे. अगदी जसा बारीक करून घ्यायचा, जरा पण असं दरदरीत असलं तर ते आपल्या आक्शा जमत नाही, याच्यासाठी एकदम बारीक करून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे नवीनचं तांदळाचं पीठ. लसणाच्या पानाच्या आक्षामध्ये नवीनच्या तांदळाचं पीठ टाकलं जातो आणि नवीनच्या तांदळाचं पीठ टाकलं तर आक्षासुद्धा टेस्टी वाटतात आणि झटपट निघतात. आणि जर आपल्याकडे नवीनच्या तांदळाचं पीठ नसेल, जुनंच पीठ असेल, जुन्या तांदळाचं पीठ असेल तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं 1-2 चपातीचं पीठ असं गव्हाचं टाकायचं, त्याच्याने सुद्धा ताव्यावरून झटपट निघतात आक्शा आणि ताव्याला चिटकत नाही, तेवढाच आपल्याला त्रास होत नाहीत. आणि इथे घेतलेले आहेत मी आंब्याचे पानं, जे आपली आक्षी किंवा डोसा ते पसरवायला आमच्याकडे अशा पद्धतीनेच आंब्याचं पानं घेतात आणि त्याच्याने मग पसरवतात. तर संपूर्ण तव्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, डोशा तव्यावरच आक्शा बनवणार आहे. तर मिश्रण आपलं तयार आहे. याच्यात मीठ टाकलेलं आहे चवीपुरता, चवीपुरता मीठ, हिरवे मिरच्या, कोथिंबीर, जिरा हे सगळं चवीपुरता टाकलेलं आहे. मिश्रण तयार आहे. आता बघा हिरवेगार मस्त असे आक्शा आपले तयार आहेत आणि मस्त असे पातळ पातळ आक्शा करायचे, कुरकुरीत भाजून घ्यायचं. खूप टेस्टी वाटतात लसणाच्या पानाच्या आक्शा. आमच्या विदर्भात तर बस 2-4 दिवसानंतर 2-4 दिवसानंतर लसणाच्या पानाच्या आक्शा बनवल्या जातात. खूप छान अशा वाटतात आणि तेवढ्याच हेल्दी पौष्टिकसुद्धा असतात. आणि हिवाळ्यामध्ये लसणाच्या पालाच्या आक्शा किंवा लसणाचा वापर आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगला असतो, हेल्दी असतो. तर बघा अशा पद्धतीने मस्त अशा पातळ पातळ आक्शा करून घ्यायच्या, दोन्ही साईडने मस्त अशा कुरकुरीत भाजून घ्यायच्या, तेवढ्याच छान वाटतात. मी तर बनवले, यांना गरम गरम दिले, यांनी पण खाल्ले, निधीने खाल्ले. आणि रुद्रांशला तर बऱ्याच असे पदार्थ आहेत, वस्तू आहेत की तो खायला नाही बघत. त्याने आक्शा खाल्ल्या, 1-2 घास खाल्ल्या फक्त. निधीने पोट भरून खाल्ल्या, रुद्रांशच्या पप्पांनी पण पोट भरून आक्शा खाल्ल्या, कारण ह्या सीझनच्या मी पहिल्यांदाच आक्शा बनवल्या, त्याच्यामुळे सगळ्यांनाच आवडल्या.
तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने आक्षांना तेल लावून घ्यायचं. छान अशा कुरकुरीत भाजायच्या, खूप छान वाटतात आणि गरम गरम खाल्लं तर अजूनच भारी, म्हणजे चव खूप छान येते लसणाच्या आक्षाची. तर अशा पद्धतीने आमच्या विदर्भामध्ये लसणाच्या पालाच्या आक्शा बनवल्या जातात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आता आम्ही जेव्हा साताऱ्याकडे होतो त्यावेळेस बनवत नव्हते तिकडले लोक, पण मला पानं भेटत होते आणि मी आणत होती आणि मी बनवत होती आणि आजूबाजूच्यांना पण बनवून देत होती, त्यांना ज्यांना आवडत होते त्यांना. तर अशा पद्धतीने केले मी लसणाच्या पालाच्या आक्शा. विदर्भ स्पेशल, आमच्या विदर्भामधून खास करून खेड्यापाड्यात आणि शहरामध्ये सुद्धा खाल्ली जाणारी ही डिश आहे. तर तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा, खाऊन बघा. हेल्दी आणि पौष्टिकसुद्धा आहेच. तर मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.